दिनांक तीस ऑक्टोबर रोजी सार्वजनिक बांधकाम प्रादेशिक विभाग कार्यालयात सिंहस्थ कुंभमेळा आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. त्याप्रसंगी नाशिक त्र्यंबकेश्वर येथे होणारा सिंहस्थ कुंभमेळा हा देश विदेशातून लाखो भाविक आकर्षित करणारा ऐतिहासिक धार्मिक सोहळा आहे. या पार्श्वभूमीवर सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या सर्व कामांची गुणवत्ता, दर्जा व वेळेवर पूर्तता याबाबत कुठलीही तडजोड होऊ नये असे स्पष्ट निर्देश सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी दिले. यावेळी विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, सिंहस्थ कुंभमेळा प्राधिकरणाचे आयुक्त शेखर सिंग, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता प्रशांत औटी, अधीक्षक अभियंता अरुंधती शर्मा, विवेक माळुंजे, अनिल पवार, राष्ट्रीय महामार्ग विभागाचे अधीक्षक अभियंता दयानंद विभुते, कार्यकारी अभियंता राहुल पाटील, नवनाथ सोनवणे, मुकेश ठाकूर तसेच इतर अधिकारी उपस्थित होते. मंत्री श्री भोसले म्हणाले की सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तयारीतील सर्व कामांची दर्जात्मक पूर्तता सुनिश्चित करण्यासाठी त्रयस्थ थर्ड पार्टी तपासणीचे नियोजन करण्यात यावे. प्राधिकरणानेही त्यांच्या स्तरावर स्वतंत्रपणे अशी तपासण्या कराव्यात ज्यामुळे कामे अधिक पारदर्शक व निकोप राहतील.
पेडेस्ट्रियन जो आहे किंवा समजा त्याला काय करता आलं, जर यूजमध्ये आणता आलं तर आपण त्या कामामध्ये बघू कसं करायचं.
सर, और एक सवाल ऐसा है कि नासिक के जो रास्ते खड्डे में है पूरे, जो कनेक्टिविटी आने वाले समय कुंभ मेला है, बहुत भाविक आने वाले हैं, तो उसके ऊपर क्या कहेंगे आप?
सर, अभी बारिश के वजह से जो हमारे पीडब्ल्यूडी के जो रोड है वो जिधर जिधर खराब हो गए थे उसका सर अपने अभी तो पूरा सर बाईस सौ करोड़ के काम पीडब्ल्यूडी के सैंक्शन हो चुके हैं, उसका वर्क ऑर्डर भी दे दिए और वो जो जो काम है मुझे लगता है कुछ तो अठारह या उन्नीस काम है वो चालू होने वाले हैं और जो बाकी के भी इधर उधर जहाँ डैमेज हुआ है उसको भी फ्लड रिपेयर केस में अभी रिपेयर करने के लिए फंड दिए. थोड़ी बारिश अभी भी चालू है इसलिए थोड़े काम वो रुके और एक बार बारिश थोड़ी क्लियर हो जाने के बाद जो रिपेयर करने वो भी हो जाएंगे. कुंभच्या येणाऱ्या उत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी द्वारका सर्कलचा अंडरपास हा प्रस्तावित आहे, कारण इथं आपण ट्रॅफिक दोन्ही महत्वाचे रस्ते येतात, मेजर ट्रॅफिक या रोडवर असते आणि ट्रॅफिकचा फार प्रॉब्लेम होतो, लोक अडकतात, वेळ जातो आणि त्याच्यातच कुंभ सुरू झाल्यानंतर अजून लोकांची आवक होणार, वाहनं येणार आणि जे आज ट्रॅफिकचा प्रॉब्लेम आहे तो अजून म्हणजे वाढणार ही वस्तुस्थिती आहे. ती धरून आज एम एस I D C कडनं जे सार्वजनिक बांधकाम विभागाचं महामंडळ आहे त्याच्याकडनं आपण हा पुन्हा ते आपलं हे इकडचं नाशिक
हा, Pune to Sarda sir.
Pune to Sarda सर्कलचा आपण अंडरपास जो आहे हा प्रस्तावित केलेला आहे. त्याचा आता राज्य सरकार आणि मॉर्क म्हणजे गडकरी साहेबांचा जो विभाग आहे अशा माध्यमातून हे काम आपण हाती घेतले. थोडं आमच्यावर सगळ्यांचं जे काम वेळेत संपलं पाहिजे, कारण हे काम वेळेत झालं नाही तर बरेच प्रॉब्लेम अजून निर्माण होऊ शकतात. तेव्हा आमचं त्या पद्धतीनं नियोजन चालू आहे किंवा वेळेत हे काम संपवायचं किंवा वेळेच्या आधी संपवून हा सबवे जो आहे हा खुला करायचा की ज्या यानं ट्रॅफिक कंजेशन जे आहे ते म्हणजे मोकळं होईल, सिग्नल फ्री हा सगळा एरिया होईल, अशा पद्धतीनं आपलं नियोजन चालू आहे. याच्या म्हणजे प्राथमिक जे मंजुऱ्या वगैरे ज्या आहेत याच्यात प्राधिकरणामध्ये पण जे आता कुंभचं प्राधिकरण आपण केलंय त्याच्यात हा विषय मान्य मंजूर झालेला आहे. मुख्यमंत्र्यांनी पण या विषयाला मान्यता दिली किंवा हे करायचं म्हणून, आणि लवकरच मला वाटतंय साधारण डिसेंबर पर्यंत टेंडर वगैरे या गोष्टी पूर्ण होऊन माझ्या मते डिसेंबरच्या दरम्यान कामं सुरू व्हायला कुठली आता थोडी एकच अडचण येणार आहे सर, की आपल्याला पण माहिती आहे की आचारसंहिता आपल्या इकडच्या लागतील, पण मला नाही वाटत की महानगरपालिकेच्या आचारसंहिता एवढ्या लवकर येतील. आल्या तरी त्या जानेवारीच्या दरम्यान येतील, पण त्याच्या आधी आमचं पण प्रयत्न चाललाय की त्याच्या आधी वर्क ऑर्डर वगैरे करून टाकायच्या, म्हणजे काम सुरू करायला कुठली अडचण येणार नाही.
बैठकीपूर्वी मंत्री श्री भोसले यांनी घोटी त्र्यंबकेश्वर राष्ट्रीय महामार्ग एन एच एकशे साठ ए ची वास्तविक पाहणी केली आहे. तसेच त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेऊन पूजा अर्चना केली आहे. त्यानंतर त्यांनी नाशिक शहरातील द्वारका सर्कल परिसरातील वाहतूक आराखड्याची तपासणी केली आहे. यावेळी आमदार हिरामण खोसकर आणि स्थानिक प्रशासनाधिकारी उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, AB News Nashik.